Breaking news, breaking news. शिष्यवृत्ती परीक्षेत मोठे बदल झालेले आहेत. चला तर मग, चला शिकू आनंदाने या चॅनलवर सर्वांचे स्वागत. आपण थोडक्यात आणि झटपट काय आहे हा जी आर, काय काय बदल झालेले आहेत याबाबत माहिती घेऊया. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करूया आणि मग पुढे व्हिडिओला जाऊया. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत, महत्त्वाचं पालकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. चला तर मग आपण थोडक्यातच लगेच जी आरचं वाचन करूया. बघा, हा जी आर जो आहे तो सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. ह्या जी आरमध्ये त्यांनी आधी ही शिष्यवृत्ती परीक्षेबाबत त्यांनी काही माहिती दिलेली आहे की पहिली शिष्यवृत्ती योजना जी आहे ती एकोणीसशे चोपन्न ते पंचावन्नपासून सुरू झाली होती आणि त्या पद्धतीने एकदा आर टी दोन हजार नऊ हा जो कायदा आला त्या कायद्यामधील तरतुदी लक्षात घेऊन सव्वीस सॉरी एकोणतीस जून दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये राज्यात त्यांनी चौथीऐवजी पाचवीला आणि सातवीऐवजी आठवीला असा केला होता. परंतु त्यावेळेस त्या असं केल्यामुळे त्यांना असं दिसून आलेलं आहे की विद्यार्थ्यांची जी प्रविष्ट होण्याची संख्या आहे ही लक्षणीय घटत चालली होती आणि विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा, म्हणजे मेन स्थानिक स्वराज्य संस्थातील विद्यार्थ्यांचा, म्हणजे जिल्हा परिषद, मनपा या शाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग जास्तीत जास्त वाढावा, त्यासाठी हे त्यांचं लक्षात आलं की ते विद्यार्थी, कारण बऱ्याचशा शाळा एक ते चारसुद्धा आहेत, पाचवीला नस नाही आहेत काही शाळा, मग पाचवीला नसेल तर ते विद्यार्थी बसत नाहीत. मग काय म्हणजे जर एक ते चारची शाळा असेल तर त्या शाळेमध्ये ती परीक्षा राबवल्या जात नाही. असं काही लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या विद्या गुणवत्ता विद्यार्थ्यांना संधी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध व्हावी ह्या हेतूने शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर हा पुन्हा इयत्ता पाचवीऐवजी इयत्ता चौथी केला आहे आणि आठवीऐवजी सातवी केलेला आहे. आता त्याबाबतच्या शासन निर्णयामध्ये आपण काय बघणार आहोत, अट म्हणजे त्या काय काय निर्णय घेतलेले आहेत, काय काय अटी आहेत, काय काय त्यांनी आपल्याला निर्देश केलेले आहेत ते बघूया. पहिलं की ह्या वर्षीपासून म्हणजे सन शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसपासून दोन हजार पंचवीस सव्वीसपासून ही या वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर म्हणजे इयत्ता पाचवीऐवजी चौथीला आणि आठवीऐवजी सातवीला असा करण्यात शासनाने मान्यता दिलेली आहे. ज्याप्रमाणे यापुढे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे नामकरणसुद्धा केलेलं आहे, नाव बदललेलं आहे. आता प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणायचं आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा असं दिलेलं आहे. पुढे हा जो बदल आहे तो दोन ह्या शैक्षणिक वर्षापासून करायचा आहे. मात्र ह्या वर्षी कारण पाचवीच्या मुलांनाच तो, कारण ते मागच्या वर्षी चौथी झालेली, ह्या वर्षी त्यांना मिळणार जर असा निर्णय घेतला तर त्या त्यांना याचा लाभ मिळणार नाही. म्हणून आपण ह्या वर्षी शासनाने पाचवी आणि आठवीची सुद्धा परीक्षा घेणार आहे आणि चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची सुद्धा परीक्षा घेणार आहे. म्हणजे एकूण ह्या वर्षी चार वर्गांची परीक्षा होईल. पुढच्या वर्षी मात्र फक्त चौथी आणि सातवीच्याच वर्गांची शिष्यवृत्ती परीक्षा होईल. मग ही पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्तीचे परीक्षण परीक्षेचे जे आयोजन आहे ते साधारणतः फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात रविवारी घेण्यात येईल असे सूचना दिलेल्या आहेत. तर <clears throat> चौथी ते सातवीची परीक्षा जी ह्या वर्षी जी चौथी आणि सातवीचे विद्यार्थी आहेत त्यांची एप्रिल मे दोन एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीसच्या कोणत्याही रविवारी घेण्यात येईल. तसंच सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सव्वीस सत्तावीसला मात्र फक्त चौथी आणि सातवीसाठीच होणार आहे. त्यानंतर त्यांनी काही हे पण दिलेले आहेत की ज्या अटी आणि शर्ती त्यांनी दिलेल्या आहेत त्यांनी ह्या परीक्षेसाठीच्या, त्यामधली एक आहे पहिली अट, शासनमान्य शाळेमध्ये विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे त्या शाळेत शासनमान्य शाळेत शिकत असावा, शासकीय अनुदानित विनाअनुदानित काय मिळालं स्वयं अर्थसहाय्य त्या कोणत्या शाळेमध्ये असेल तरीसुद्धा चालेल. आता सी बी एस ई आणि I C S E बोर्डात शिकवणाऱ्या किंवा त्या अभ्यासक्रमाच्या ज्या शाळा असतात त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सदर शिष्यवृत्ती परीक्षेस प्रविष्ट होण्यासाठी शासनाच्या काही अटी दिलेल्या आहेत. त्यांनी वयाची अट राहील त्यांना. त्यानंतर दुसरं आहे की त्यांनी परीक्षा शुल्क जे आहे तो ओपन कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थ्यांचं आहे तेच त्यांना भरावं लागेल. त्यानंतर त्यांची वेगळी स्वतंत्र यादी, गुणवत्ता यादी, त्यांची स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. राज्य राज्यातल्या पहिल्या शंभर विद्यार्थी आणि जे प्रत्येक जिल्ह्यातून पंचवीस विद्यार्थी निवडण्यात येणार. मात्र त्यांना शिष्यवृत्तीची कोणतीही रोख रक्कम दिली जाणार नाही. व त्यांना गुणपत्रक मिळेल, त्यांची गुणवत्ता यादीचा क्रमांकही कळेल, पण त्यांना शुल्क दिलं जाणार नाही. पुढे शिष्यवृत्ती परीक्षेची पात्रतामध्ये पहिलं दिलेलं आहे महाराष्ट्राचा तो रहिवासी असावा विद्यार्थी, कोणत्याही शासनमान्य शाळेत तो शिकत असावा चौथी आणि सातवी, आणि त्याचं वय जे आहे ते प्राथमिक शिष्यवृत्तीसाठी एक एक जूनपर्यंत दहा वर्ष आणि जर विद्यार्थी दिव्यांग असेल तर चौदा वर्ष आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्तीसाठी वयवर्ष म्हणजेच सातवीच्या शिष्यवृत्तीसाठी वयवर्ष त्याचं तेरा वर्ष पूर्ण असावं एक जून रोजी आणि दिव्यांग असेल तर त्याला सतरा वर्ष पूर्ण असावे. पुढे सदर शिष्यवृत्ती परीक्षेत जर विद्यार्थी उत्तीर्ण अनुत्तीर्ण घोषित करण्यात येणार असून येणार नसून शिष्यवृत्तीस पात्र आहे का अपात्र हे घोषित केला जाईल. हां, त्यानंतर शिष्यवृत्तीस पात्र कधी होईल तो? जेव्हा त्याच्या प्रत्येक पेपरमध्ये त्याला चाळीस टक्केपेक्षा गुण जास्त राहतील. जर ए एका पेपरमध्ये चाळीसपेक्षा कमी गुण असतील मात्र इतर दोनमध्ये खूप जास्त असतील तरीसुद्धा तो विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र होणार नाही. त्यानंतर तारीख आणि वार त्यांनी साधारण दिलेली आहे की ह्या ज्या तारखा आहेत त्या S C R T sorry Maharashtra राज्य परीक्षा परिषद जाहीर करेल आणि त्या जाहीर करते त्या ठिकाणी परीक्षा विद्यार्थ्यांची होईल. अर्ज जे करायचे आहेत ते मुख्याध्यापकांमार्फत ऑनलाईन पद्धतीनेच जातील. प्रत्येक मुख्याध्यापकांनी शिक्षकांनी ते अर्ज भरायचे आहेत. परीक्षा शुल्क जे आहे ओपन कॅटेगरी म्हणजेच खुला प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी दोनशे रुपये आहे, तर अनुसूचित जाती जमातीच्या आणि भटक्या विमुक्त जा जातीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी किंवा दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस रुपये शुल्क आहे. त्या श त्याबरोबर शाळेला दोनशे रुपये त्यांचे शाळा सहभागी होत आहे म्हणून त्याचे दोनशे रुपयेसुद्धा भरायचे आहे, ते दरवर्षी भरावे लागतात. ठीक आहे. परीक्षा जी आहे ती मराठी, उर्दू, इंग्रजी, गणित सॉरी इंग्रजी, गुजराती, हिंदी, तेलुगू, कन्नड ह्या भाषांमध्ये राबवली जाते. तसेच सेमी इंग्रजीच्या विद्यार्थी असतील तर गणित हा विषय इंग्रजी माध्यमाकरिता जी प्रश्नपत्रिका असेल ती प्रश्नपत्रिका त्यांना उपलब्ध करून दिली जाते. परीक्षेचा अभ्यास जो आहे तो परीक्षेच्या अभ्यासामध्ये त्यांनी दिलेला आहे की कठीण स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के असतील, मध्यम स्वरूपाचे चाळीस टक्के, सोपे सोप्या स्वरूपाचे सो जे प्रश्न आहेत ते तीस टक्के असतील. त्यानंतर प्रश्नपत्रिकामध्ये काय असणार आहे, M M C Qs type प्रश्न असणार आहेत. बरोबर, त्याचबरोबर ए बी सी डीच्या प्रश्नसंच असतील. एका विद्यार्थ्याला ए ए प्रश्नपत्रिका असेल तर दुसऱ्याला बी, तिसऱ्याला सी आणि चौथ्याला डी असे असणार आहे. आणि त्यामध्ये प्रश्न आणि त्याच्याखाली चार पर्याय, जो पर्याय योग्य असेल त्या ठिकाणी तो विद्यार्थी ब गोल करेल किंवा त्याचं तसं एम एम एकची शीटवरती त्यांचे नोंदणी करण्यात येईल. नंतर आहे की वेळ किती दिलेला आहे आणि प्रश्न म्हणजे संख्या किती असेल, गुण किती असतील. चौथीसाठी आणि सातवीसाठी बघा, प्रथम भाषा असणार आहे पन्नास गुणांची, गणित असणार आहे शंभर गुणांचं, तर तृतीय भाषा असणार आहे पन्नास गुणांची आणि बुद्धिमत्ता चाचणी असणार आहे शंभर गुणांची. दीडशे दीडशे मार्काचा पेपर आहे. वेळ असणार आहे एक तास तीस मिनटं.
आता ह्या शिष्यवृत्ती देताना ज्या काही अटी आहेत त्याही एक थोडक्यात आपण बघूया की जे शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी शाळेत प्रवेश घेणार नाहीत पाचवीला किंवा आठवीला, ते जर शाळाबाह्य झाले, चौथी आली, चौथीला पास झाला, स्कॉलरशिप मिळाली, मात्र तो विद्यार्थी शाळाबाह्य झाला तर त्याला शिष्यवृत्तीची जी शुल्क आहे ते दिले जाणार नाही. तो कोणत्या ना कोणत्या तरी शाळेमध्ये जाणे किंवा प्रवेश घेणं अपेक्षित आहे. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पास झाल्यानंतर वर्ष झालेल्या वर्षांपासून तीन वर्ष आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पास झाल्यानंतर त्याच्या पुढचे तीन वर्ष शिष्यवृत्ती त्यांच्यासाठी चालू राहील. शिष्यवृत्तीधारकाला नियमित उपस्थिती, चांगले वर्तन, समाधानकारक प्रगती या अटींची पूर्तता करावी लागेल. तसेच विद्यार्थ्यांनी जर शाळा बदलली केली तर संबंधित विद्यार्थी किंवा पालकांनी शिष्यवृत्तीसाठी नवीन मुख्याध्यापकांना संपर्क साधायचा. जिल्हा शिक्षण अधिकारी योजना यांच्याशी सुद्धा यांच्याकडे सुद्धा प्रस्ताव सादर करायचा. त्यानंतर शिष्यवृत्तीचे वितरण जे आहे ते त्यांनी दिलेलं आहे की तुमचे डायरेक्ट विद्यार्थ्याच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांनी की त्यांच्या आई वडील पालक यांच्या यांच्याबरोबर एक संयुक्त जॉईंट अकाउंट काढायचं आहे. त्यामध्ये कारण आपले विद्यार्थी मायनर असणार आहे, त्याच्यामुळे जॉईंट अकाउंट काढायचं, त्याच्यामध्ये त्यांना ती रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर गुणवत्ता विद्यार्थ्यांचे गौरव जो आहे तो केला जातो पंधरा ऑगस्टच्या रोजी ध्वजारोहणाच्या दरम्यान केला जातो, तेही त्यांनी दिलेलं आहे. तसेच ग्रामीण आणि शहरी असे दोन याच्यामध्ये काय असतं त्यांचं विश्लेषण असतं, श प्र दोन प्रकारचे असतं. त्यामध्ये ग्रामीणमध्ये काय येतं, जे ज्या ठि ज्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे त्या गावातला ग्रामीणमध्ये घेतलं जातं. तर शहरी भागासाठी शहरी विभाग दुसरा आहे. विद्यानिकेतन प्रवेश हे सुद्धा त्यांनी त्या जी आरनुसार प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, शासकीय विद्यानिकेतन परीक्षा परीक्षा तसेच आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा यांची सेमच असल्यामुळे ती या परीक्षा पूर्वीप्रमाणे एकत्रितच घेण्यात येणार आहेत. शिष्यवृत्ती दरात वाढ झालेली आहे, सॉरी संचता वाढ व सुधारणा करण्याबाबत शिष्यवृत्तीचे संच जे आहेत चौथी आणि सातवीचे सहपत्रानुसार ते काय केले जाणार, मंजूर केले जातील. आणि त्यानंतर शिष्यवृत्ती संच संचाकरिता त्यांनी काही रक्कम दिलेली आहे, तीसुद्धा आहे की मंजूर शिष्यवृत्ती जी रक्कम असणार आहे चौथीसाठी ती किती असणार आहे, पाचशे रुपये प्रति महिना. म्हणजे दरवर्षी त्या विद्यार्थ्याला किती मिळणार आहेत, पाच हजार रुपये. असे किती वर्ष मिळणार आहेत, तीन हजार. आणि सातवी परीक्षा पास झाली तर साडेसात हजार तीन वर्ष मिळणार आहेत.
आता पुढे आपल्याला जे दिलेलं आहे की गुणवत्ता यादी ते डिक्लेअर करताना की शिष्यवृत्तीची जी यादी बाहेर काढतात, डिक्लेअर करतात, त्यावेळेस त्यांना हे सगळे तालुक्याचा प्रकार, मनपाचा प्रकार हे सगळं बघून मग त्यांना रँकिंग द्यावी लागते. हा एक महत्त्वाचा इथे मुद्दा दिलेला आहे, सगळ्यांनाच माहिती असेलच तो, आत्तापर्यंतही होता की शिष्यवृत्ती संच मर्यादित असल्यामुळे किम किमान गुण शेकडा गुणां इतके एकूण शेकडा गुण एकापेक्षा अधिक विद्यार्थ्यांना मिळाले असल्यास शिष्यवृत्ती विद्यार्थी निश्चित करण्यासाठी खालील निकष येते की एकूणच समान शेकडा गुण परंतु द्वितीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी या पेपरमध्ये अधिक ज्याला गुण असेल तो त्याला गुण त्याला शिष्यवृत्ती मिळेल. एकूणच समान शेकडा गुण आणि पेपर क्रमांक दोनमध्ये सुद्धा समान गुण असल्यास जो वयाने जास्त आहे त्या विद्यार्थ्याला प्राधान्य दिलं जातं. विद्यार्थ्याच्या प्रथम नावाचं आणि जर तेही सारखं असेल तर मग विद्यार्थ्याच्या प्रथम नावाला ए ए टू झेडनुसार लावलं जातं. तसंच राज्याची जी गुणवत्ता यादी असते ती पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना सी बी एस सी आणि I C S सीच्या विद्यार्थ्यांची वेगळी यादी जाहीर करतं आणि आपल्या आपल्या विद्यार्थ्यांसाठी वेगळी यादी जाहीर करतात. मला असं वाटते जी आर थोडक्यात आपण वाचन केलेलं आहे, महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट्स आपण घेतलेले आहेत. तरी सर्व चौथी, पाचवी, सातवी व आठवीला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून, आपल्या यूट्यूब चॅनल यूट्यूब परिवाराकडून सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना शिष्यवृत्ती परीक्षेच्या आपण शुभेच्छा देऊ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोचवा. आपल्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.